पहिली माझी वली ग गाईन माझ्या आईला. पहिली माझी वली ग गाईन माझ्या आईला. पेंडी सोडा गाईला ये रे बा विठ्ठला. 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 दुसरी माझी वली ग गाईन माझ्या बापाला. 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 पाणी तुळशी रोपाला ये रे बा विठ्ठला. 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 दुसरी माझी वली ग गाईन माझ्या भावाला. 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 पाणी सर्व देवाला ये रे बा विठ्ठला. देवाला ये रे बा विठ्ठला. पाणी सर्व देवाला ये रे बा विठ्ठला. पाणी सर्व देवाला ये रे बा विठ्ठला. चौथी माझी वली ग बहीण त्या बाईला. माझी चौथी माझी वली ग बहीण त्या बाईला. रंगव माझ्या लोईला ये रे बा विठ्ठला. माझ्या लोईला ये रे बा विठ्ठला. रंगव
समजा भावाला कुड बहिणीला आमचं आहे का नाही काय तर
हा. तो बया.
तुझ्या तिकडलं कसं सारखी आठवण यायला लागली.
आयला दादा, खरं काय तुझी मालकीन
हा
आहे का नाही?
कशी गाणं गाती या?
कमरेवरनं हात खाली घ्याय का तमाशा आहे?
अहो हे आलंय की
हा
असं केलं.
गाणं म्हणीस तो.
दादा दादा काय म्हणतो, राणा माळात काम कराय गरीब परिस्थितीला असलीच लागते बाबा.
हा, हा.
असली पाहिजे,
नाजूक घेऊन कुठं कुणाचं खुरपण टुरपण होईल का?
पण कसं तुझ्या आई बापाला गुणगान गात होती.
अरे बाबा काय सांगायचंय म्हणून तर म्हणलो की मी.
त्याच्या जमानाचं सांग.
काय
कुणाच्या?
मालकाच्या आईला म्हणा की बापाला.
हा, मालकाच्या आईचं.
तसं का म्हणायचं तुम्ही दोघाची दोघं?
दोघंच्या दोघं आता काय असतं ते
हा, हे इकून बोलतय, लांबनं बोलत जा बाया.
लहान धाकटं आहे ते, त्याचं कुठं मनावर धरायचं.
असं होय. हो, ते बरोबर आहे.
काय म्हणलं होतं
अय ताये, तुझं मा दा मा मन नाही का मालकाचं माझ्या आई बापाला म्हणावं
हा हा. अरे मग त्याच्याच म्हणते मी आता.
म्हणते.
त्याच्याच म्हणते.
त्यांच्या म्हण त्यांच्या.
त्यांच्या.
हा, अहो तुमच्या म्हणावा.
अरे तुझ्याच म्हणते आता मी आई. पाचवी माझी
माझी ववी ग नवऱ्याच्या बापाला, माझी ववी ग नवऱ्याच्या आईला, पाचवी माझी ववी ग नवऱ्याच्या आईला, माझी ववी ग नवऱ्याच्या आईला, वडळ गाईला माझ्या नवऱ्याच्या आईला, वडळ गाईला माझ्या नवऱ्याच्या आईला, सहावी माझी ववी ग नवऱ्याच्या बापाला, सहावी माझी ववी ग नवऱ्याच्या बापाला, दोडका लोंब कुपला रे विठ्ठला, दोडका लोंब कुप.
काय झालं?
तू बी म्हणू लागतोय.
हा
येडा कुठला
ए काय का
का
काय म्हणत होता?
चालतं का?
आम्ही दोघी बहिणी बहिणी या
तुम्ही दोघी
हा
बहिणी बहिणी
ग बया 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 बया
ती थोरली मी तिच्यापेक्षा मोठी.
असं वय
हा
सावड केली त्यांनी.
सावट किती कशाची
हा
तुमच्या संग
तुम्हाला काय झालंय मग?
हा
काय झालं?
अरे दादा, आज ही गी तिच्या आई बापाला चांगल्या देवा धर्माच्या गोव्या गायल्या ते आहे.
हा मग
आणि माझ्या दादाच्या आई बापाला काय म्हणती गळ्यात लोण
हा
लोणा वडळ गाईला.
असं म्हणती.
जमत का असलं म्हणून चांगलं म्हणावं.
बरं आहे आता जरा चांगलं.
हा
लगा एवढी कशा आळ्या मोळ्याची पंढरपूरच्या कोळ्याची जलमली उदावट जातीची.
गप्प आहे बाबा, मी तरी काय देणारी काय तुला बाई आता?
हा मी आहे का तो कमर ए बघ रे दाबी.
मग तुझ्या दादा
काष्टात घातला असेल तर भांडायला उठली काय? ए इकडे आता चांगलं म्हणून आपल्या मालकाला.
सातवी माझी ववी ग
माझी ववी ग सासू आणि सासरा,
माझी
सातवी माझी ववी ग सासू आणि सासरा, सातवी माझी ववी ग सासू आणि सासरा, सासू आणि सासरा फिरवत्यात तिसरा, सासू आणि सासरा फिरवत्यात तिसरा, आता तिसरा नवरा गलीचा कुत्रा, तिसरा नवरा गलीचा कुत्रा.
फिरवत्यात. हो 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 हो.
ओ दादा, अरे काय बघ म्हातारी कशाला बाबा तो
काय झालं बाबा? अरे बाबा,
बाया शिकते ही काय त्यांचे
ती म्हणती
काय वाटतंय का ना जीवाला?
हा
होय, नवरा गलीचा कुत्रा.
नाव तिसरा तीन म्हणती, नवरा कली गलीचा कुत्रा म्हणती, गलीचा
कडी कडीच म्हणली वाटत ती.
कडीचा.
वाव वाव, प्युअर कारवानी आहे बघा, प्युअर एकदम जातीवंत.
ना नाडी शिंगवाडीचा.
शिनाच्या कडाचा म्हणती.
चटीची नाडी काय
हा. सात आठ ए ए
नाही एवढी आहे नाही पण एवढी माणसं बसले, ती महिला बसले, ते जर आदर करून नीट बोल की आता तरी तिडा ती शिकीला जरा.
महिलांना शिकवते काय बाबा असं करून
हा इथल्या कशाला बिचाऱ्या शिकवित्या त्या.
ऐक नका बर का मावशी, माझं ऐकू नका.
ऐकू नका हो का.
शिनाला देऊन आली शिकून लहाबाळच की इथं लागली पेस करायला चांगलं. हा
दोन नाव आहे तिची, दोन मग
नाही पण एवढी दाढी आंबाडी कुणावर गेली तरी बापावर.
बापावर हा दोन नाव आहे ती, दोन पाच रकमा पाटीत बकमा.
हा,
अरे बाबा,
चांगले आणले त्या बरं का बाया हुडकून.
हा
म्हणून शिना काय प्रकार घडला त्यावेळेला?
आय. त्या बरी का भोळ्या शंकरानं पार्वत्या बाईना.
आणि म्हणून शिना असणारा गदगदा देवळ हाला लागलं त्यावेळेस भक्त लोक सगळे भट बामना आणि लागली होती जीवाच्या बेन बाहेर पळायला.
आहाय. निघून जायला बरी का ती देऊळ हालाय लागलाय म्हणून.
लक्ष द्यावा वविला भक्ताच्या नावाला.
असा
लक्ष द्या वविला भक्ताच्या नावाला.
दिगंबर भाऊ नावाचा गलांड्याच्या बाळाना
दिगंबर भाऊ त्यांचं नाव आडनाव म्हणून तर गलांडे असायला.
गाव मंतर पिंपरे
गाव म्हणलं तरी असणारा पिंपरी देवा.
देवाच्या दरबारात येऊन
कानिफनाथाची यात्रा झाली, आनंद वाटला भक्ताला.
एकशे एक रुपयाचा धर्म केला.
त्यांना दोनशे एक माघार देऊन टाका.
मी काय वाटतंय का बिना आबरूचा धंदा?
म्हणून अशा भोळ्या भक्ताला ना आशीर्वाद द्यायचा ह्या जाग्याला.
बहिणा नावे बाळेला, बहिणा नावे बाळेला, बहिणा नावे बाळेला, बहिणा नावे बाळेला. साडी चोळे आशा तिला, साडी चोळे आशा वतेला, साडी चोळे आशा तिला, साडी चोळे आशा वतेला. भाऊ निघाला बाजाराला, भाऊ निघाला बाजाराला, मग भाऊ मारे हाका, सोडे बारे ते आणून.
हाका गाडी बारेचे आणू नका. गाडी बारेचे आणू नका, बांगड्या भरायला पैसे राखा. गाडी बारेचे आणू नका, बांगड्या भरायला पैसे राखा. माझ्या ताईला वाढाव दूध, माझ्या ताईला वाढाव दूध, माझ्या ताईला वाढाव दूध, माझ्या ताईला वाढाव.